kolhapur नुसतं नाव जरी उच्चारलं तरी डोळ्यासमोर उभा राहतो तो एक समृद्ध वारसा, कणखरपणा आणि आदरातिथ्याचा अनोखा संगम. सह्याद्रीच्या हिरव्यागार कुशीत पंचगंगा नदीच्या पवित्र काठावर वसलेलं हे शहर म्हणजे महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची जिवंत गाथा आहे. हे शहर म्हणजे नुसतं दगड मातीचं नाही, तर इथल्या मातीत छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि लोककल्याणाच्या कार्याचा सुगंध दरवळतो. कोल्हापूरच्या प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळीच ऊर्जा जाणवते. इथलं सौंदर्य फक्त मंदिरात किंवा ऐतिहासिक वास्तूमध्येच नाही, तर ते इथल्या माणसाच्या जीवनातही आहे. रांगडा पण प्रेमळ स्वभाव, त्यांची आपुलकी आणि प्रत्येक गोष्टीत दिसणारा त्यांचा उत्साह कोल्हापूरला एक वेगळीच ओळख देऊन जातो. kolhapur म्हणजे फक्त एक शहर नाही, ती एक भावना आहे. परंपरा आणि आधुनिकता यांचा समतोल साधत आपल्या मूळ स्वभावाला न विसरता हे शहर नेहमीच दिमाखात उभं आहे. म्हणूनच kolhapur हे महाराष्ट्राचे भूषण आहे, जे आपल्या समृद्धीची आणि सौंदर्याची गाथा कायम सांगत राहील. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आपण आता एक नवीन जर्नी स्टार्ट केली आहे कोल्हापूरला जाण्यासाठी. ऑलरेडी आपण कराडमध्ये आलो आहोत. मी कालच कराडमध्ये आलो आहे. थोडं फंक्शन होतं ते अटेंड करण्यासाठी, ते केलं आणि स्टे केलं इथे कराडमध्येच. आणि आपण कोल्हापूरच्या दिशेने आता प्रवास करत आहोत. तर ही रोड ट्रिप असणार आहे पूर्ण कोल्हापूरपर्यंत. त्याच्यानंतर आपण तिथे काही जागा एक्सप्लोअर करणार आहोत. ते सुद्धा त्याचा एक नेक्स्ट व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल आपण कुठले कुठले पॉईंट्स एक्सप्लोअर केलेत, कुठले स्थळं पाहिलेत आपण ती. पण आता सध्या ही रोड ट्रिप तुम्ही एन्जॉय करा. चला मित्रांनो, आपण प्रवासाला सुरुवात करूया कोल्हापूरच्या दिशेने. चला. तर मंडळी, आपण आता हायवेला लागलो आहोत. अजून कराडमध्येच आहोत. इथून जवळजवळ kolhapur आहे 67 किलोमीटर, म्हणजे जवळजवळ आपल्याला 1.5 तास लागेल पोचायला. मला अजून नाश्ता पण करायचा आहे मित्रांनो, सकाळपासून नाश्ता नाही केलाय. तर आपण मध्ये थांबणार आहोत. इथे काल व्यवस्थित ऊन पडलं होतं, आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे. रात्री थोडासा पाऊस पण पडला, पण आपल्या मुंबईसारखा पाऊस नाही आहे इथे.
इकडे पण बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत. अगदी वाईचा हायवे सोडल्यानंतर पुढे भरपूर डायव्हर्जन्स आहेत. आणि जर तुम्हाला कोल्हापूरला जर फोर व्हीलर घेऊन यायची असेल ना मित्रांनो, तर फास्टॅगमध्ये अगदी भरून भरून पैसे टाका, कारण भरपूर सारे टोल नाके आहेत. जवळजवळ 4 ते 5 टोल नाके आहेत. मी डिटेलमध्ये नंतर तुम्हाला खाली देईनच. या व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला पूर्ण सगळं चार्ट वाईज देईन मी तुम्हाला. मंडळी, मी आता नाश्ता करायला इथे राधेकृष्ण हॉटेलला थांबत आहे. karad kolhapur रोडला आहे, पण भरपूर गर्दी दिसते मला. तर मंडळी, आपला आता नाश्ता वगैरे झाला आहे आणि आपण परत मार्गस्थ झालो कोल्हापूरच्या दिशेने. आणि बहुतेक इथे ट्रॅफिक आहे आपल्याला. ट्रॅफिक लागला थोडासा. आता आपण अजून तरी 1-1.5 तास लागेल आपल्याला कोल्हापूरला पोचायला. मी जिथे राधेकृष्णामध्ये जो नाश्ता केला तिथे तुम्ही पण नाश्ता करू शकता, कारण सर्व्हिस खूप फास्ट आहे. कारण ऑर्डर दिल्यानंतर 5 मिनिटामध्ये सर्व हजर झालं. भले गर्दी होती खूप तरीसुद्धा. त्याच्यामुळे तुम्ही, आणि अफोर्डेबल आहे प्राईस तिथले, तर तुम्ही नक्की चेक करू शकता कधी आला तिकडे ह्या kolhapur साईडला, तर karad किंवा kolhapur साईडला.
मित्रांनो, आता आपण कुठे ट्रॅफिकमधून सुटलो आहोत. बराच वेळ झाला ट्रॅफिकमध्ये, तरी एका साईडने गाडी काढता आली त्याच्यामुळे म्हणून तरी पोचलो, नाहीतर असं वाटत होतं एवढी लाईन बघून की संध्याकाळी तेच होईल म्हणून. तर मंडळी, आपण आता कोल्हापूरचा इतिहास जाणून घेऊया. पंचगंगा नदीच्या काठावर वसलेलं हे करवीर नगर. हा करवीर नगर, कारण ह्या करवीर नगराचं कोल्हापूर नाव कसं पडलं तर आपण त्याआधी जाणून घेऊया. महालक्ष्मीने त्यावेळेला कोल्हासुराचा वध केला आणि त्या कोल्हासुराचा वध केल्यानंतर त्याच्यावरून या करवीर नगराचं नाव पडलं कोल्हापूर. तेव्हापासून याचं नाव कोल्हापूर असेच राहिले. तर आता आपण पाहूया की कोल्हापूरचे स्पेशालिटी काय आहे किंवा त्याच्यातलं खास काय आहे. तर तुम्हाला माहितीच आहे कोल्हापुरी चप्पल पण फेमस आहे, त्याच्यानंतर कोल्हापुरी साज, त्याच्यानंतर कुस्तीची पंढरी पण म्हटली जाते आणि आपलं जे मराठी चित्रपटसृष्टीचं जे स्टुडिओ होतं त्याचा माहेरघर सुद्धा कोल्हापूरलाच म्हटलं जातं. आणि खाद्यसंस्कृतीमध्ये म्हणाल तर तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, कोल्हापुरी तिखट मिसळ, त्याच्यानंतर सुके मटण, असं काही फेमस गोष्टी आहेत कोल्हापूरच्या. तर अशी ओळख असलेले कोल्हापूर नगर आपण आज तिथे प्रवेश करत आहोत फिरण्यासाठी. तर मी सांगतो तुम्हाला, आता टायमिंग वाजलेत सकाळचे 11 वाजून 20 मिनिटे आणि आपल्याला जवळजवळ 1 तास 20 मिनिटं लागणार आहेत पोहोचण्यासाठी कोल्हापूरला, जिथे आपण चाललोय तिथे. अगदी बहुतेक साताऱ्यापासूनच रस्त्यांची भरपूर सारी कामं चालू आहेत, डायव्हर्जन्स आहेत, ब्रिजचे काम चालू आहेत, त्याच्यामुळे मध्ये मध्ये ट्रॅफिक लागतो, डायव्हर्जन्स आहेत. इकडे मध्ये खूप ट्रॅफिक लागतोय मित्रांनो, रस्त्याची कामं चालू असल्याने. आता परत आपण एकदा ट्रॅफिकमध्ये अडकलेलो, तर परत त्याच्यातून बाहेर पडलोय. आता रस्ता खूप बऱ्यापैकी लागलाय, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि बारीक बारीक पाऊस सुद्धा चालू आहे, मगातपासून चालू आहे.
आपण आज पण स्टे करणार आहोत kolhapurमध्ये आणि बहुतेक येतानाचा विचार आहे की कोकण मार्गे यावं, म्हणजे आत्ता जे कोकणामध्ये जातील चाकरमानी गणपतीसाठी तर त्यांना त्या रोड ट्रिपचा खूप उपयोग होईल. त्यांनाही समजेल रोडची काय परिस्थिती आहे ती, कितपत झाला आहे कितपत नाही झाला आहे. तर त्यासाठी आपला तो विचार आहे की उतरताना कोकणातून आपण उतरू मुंबई साईडला जाताना. अजून इथून kolhapur 43 kilometre आहे, म्हणजे या बोर्डावर दाखवल्याप्रमाणे. आणि आपल्याला थोडंसं त्याच्या आतमध्ये जायचं आहे. मित्रांनो, आता नंतर खूपच चांगला रस्ता लागलाय, मोठाच्या मोठा रस्ता, सिमेंट कॉन्क्रीटचा, कुठेच काही खड्डे वगैरे नाही आहेत, व्यवस्थित रस्ता आहे. फक्त या साईडला पाऊस चालू झालाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे kolhapurमध्ये 2 नॅशनल पार्क्स लागतात. पहिलं म्हणजे राधानगरी आणि नंतर दुसरं चांदोली अभयारण्य. हे दोन्ही अभयारण्य kolhapur डिस्ट्रिक्टमध्येच येतात. तर तुम्ही कधी इकडे आला तर तेही एक्सप्लोअर करू शकता. या रोडला खाण्यापिण्याचे तसे चांगल्या सोयी आहेत, हॉटेल्स आहेत, पेट्रोल पंप पण भरपूर आहेत. कारण तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे karadमध्ये तर काल व्यवस्थित ऊन पडलेला, पाऊसच नव्हता दिवसभर. पण रात्रीपासून बारीक बारीक पाऊस तिकडे चालू होता, पण इतका नव्हता. हा इकडे kolhapurमध्ये जरा जास्तच पाऊस आहे. समोर लँडस्केप बघताय मित्रांनो, किती छान आहे. माझ्या डाव्या साईडला जो डोंगर आहे तो चांगला हिरवेगार झालाय. तर आता वाजलेत 12ला 10 मिनिटं आहेत आणि अजून आपल्याला 1 तास रनिंग दाखवत आहे. आणि त्याच्यात सुद्धा थोडासा रेड आहे, म्हणजे ट्रॅफिक कुठे ना कुठे थोडाफार आहेच. 36 किलोमीटरची रनिंग अजून बाकी आहे. आता आपण परत एकदा टोल भरलाय kolhapurमध्ये एंट्री करताना. तर हा बहुतेक आता 5वा किंवा 6वा टोल असेल माझा.
तर आपल्याला इथून 45 मिनिटाची रनिंग आहे आणि जवळजवळ 23 किलोमीटर आहे अजून. रस्ता बघा मित्रांनो, एकदम सुसाट. मध्ये मध्ये पॅचचं वर्क केलेलं आहे पण चांगलं आहे. आता बारीक बारीक पाऊस आहे थोडासा, पहिल्यासारखा नाही आहे जोराचा. मित्रांनो आता मध्ये मध्ये डायव्हर्जन आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही. पण काल वाई साताराला येईपर्यंत मध्ये मध्ये नंतर नंतर झोप यायला लागली, कारण जर सरळ रस्ता असेल ना तर एकदम स्ट्रेट ना जर राहून राहून तुम्हाला झोप येऊ शकते. पण जर तेच जर घाट सेशन वगैरे असेल तर मग तुम्हाला झोप येत नाही, किंवा डायव्हर्जन असेल तरी तुम्हाला झोप येत नाही. पण काल काहीसा तसा प्रकार होत होता माझ्यासोबत. खंबाटकी घाट ओलांडल्यानंतर तसं काही वाटलं नाही मला, पण टिल खंबाटकी घाटापर्यंत मला मध्ये मध्ये जाणवत होतं तसं, कारण तुम्हाला एकदम सरळ रस्ता आहे खंबाटकी घाटाला येईपर्यंत, कुठेच तुम्हाला काही टर्न नाही आहे, डायव्हर्जन्स नाही आहेत, सरळ सरळ रस्ता आहे त्याच्यामुळे. पण त्याच्यानंतर पुढे तुम्हाला डायव्हर्जन्स चालू होतात. माझी गाडी घेऊन यायची पहिलीच ट्रिप आहे. याच्या अगोदर सुद्धा मी इकडे फिरायला आलेलो, पण गाडी घेऊन नव्हतो. त्यावेळेला फॅमिली पिकनिक केलेली आम्ही, त्यावेळेला आलेलो. पण आता स्वतः गाडी घेऊन आलो आहे. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे माझा. आता आपण kolhapurमध्ये एंट्री केलेली आहे मित्रांनो, आणि इथून आपल्याला एक्झिट घ्यायचं आहे पुढे न जाता. MH 09 म्हणजे ज्या करवीर नगरामध्ये ज्याचं kolhapur, त्याच्यात आपण आता एंट्री केलेली आहे.
समोर गेलं तर तुम्ही तिकडे ज्योतिबाला जाता आणि आपण इथून टर्न घेतला आहे kolhapurला जाण्यासाठी आतमध्ये. आणि आपण आता जात आहोत विश्व पंढरीला, तिथे आपला स्टे असणार आहे. कारण गुगल लोकेशन पण सुद्धा मी तेच सेट केलं आहे, विश्व पंढरी. कारण मी ऐकलं की तिथे पण बरंच काही पाहण्यासारखं आहे, म्हणून बोललो तिथे आपण स्टे करूया आणि तिथल्या पण काही जागा एक्सप्लोअर करूयात. तर आपल्याला अजून लागणार आहेत अर्धा तास आणि 12 किलोमीटरची रनिंग आहे. तर कोणी kolhapurमधलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर, आणि शेअरही करा. तुमच्या kolhapurमध्ये आलो आहे आम्ही. आता थोड्याच वेळात आपल्याला पुढे पंचगंगा नदीवरचा पूल लागेल. वाइंडिंगचं काम चालू आहे इथे, त्यामुळे रस्ता पण बाजूचा खराब झालाय, पूर्ण पोखरला आहे डोंगर. ॲक्च्युली बाजूने बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडने पोखरलेला आहे. आणि हा जो समोर तुम्हाला पूल दिसतोय तो आहे पंचगंगा नदीवरचा पूल. अजून आपल्याला 20 मिनिटं दाखवत आहेत मित्रांनो आणि 5.5 किलोमीटरची रनिंग आहे पूर्ण. आपण आता kolhapurच्या बाजारपेठेतून बाहेर पडलोय.
मंडळी, सिटीमध्ये खूपच ट्रॅफिक होता, त्याच्यामुळे पोहोचायला खूप उशीर झालाय. आता वाजलेत 1. तर मंडळी, आपण व्हिडिओ आता इथेच थांबवत आहोत आणि भेटूया एका पुढील जर्नीमध्ये, म्हणजेच कोल्हापूरच्या एका नवीन ठिकाणी भेट देण्यासाठी. तर अशाच चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मंडळी, बाय.